तर हे रोटी मेकर आहे. तर आज रोटी मेकरवर मी तुम्हाला अशा प्रकारे पापड भाजून दाखवणार आहे. तर आता आपण रोटी मेकर हे मशीन चार्जिंग लावूयात. तर मी चार्जिंग लावले. तर चार्जिंग लागल्यावर इथे लाल लाईट लागते आणि चार्जिंग झाल्यावर इथे हिरवी लाईट लागते. तर आपण हिरवी लाईट लागल्यावर पापड भाजून घेऊ. तर मी मशीन खोलून ठेवते 2 मिनटं. तर हे बघा, इथे हिरवी लाईट लागलेली आहे. तर आपलं मशीन गरम झालेलं आहे. आता आपण पापड भाजून घेऊ. तर हे बघा, मी इथे पापड ठेवलेला आहे आणि आता आपण वरून हे झाकण लावू. तर आता आपण झाकण काढू. तर हे बघा, पापड असा खालच्या बाजूने भाजलेला आहे आणि आता आपण पलटी करू त्याची. तर हे बघा, किती छान असा पापड भाजलेला आहे अशा प्रकारे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्या रोटी मेकरवर असा छान कडक पापड भाजतो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.